म्हणजे केलेलाच आहे, प्रवेश झालेलाच आहे आणि त्याचप्रमाणे या भारतीय प- पा- पार्टीसाठी मी पूर्णपणे माझा पाठिंबा असेल, पूर्णपणे म्हणजे काम करण्याची माझी इच्छा आहे. जास्ती काही बोलत नाही.
साहेब एक मिनिट, साहेब एक मिनिट. साहेब समोर साहेब.
भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम.
जे वरती बैठकीला अपेक्षित आहेत त्यांनी वरती चला, बाकीचे.
पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्याबद्दल एक समारंभ आहे आणि त्या समारंभामध्ये विधान परिषद आणि विधानसभेमधले उत्कृष्ट अठरा एकूण दोन हजार अठरा एकोणीस, एकोणीस वीस, एकवीस बावीस असे तिन्ही वर्षाचे निरनिराळ्या आमच्या सहकारी आमदारांना पुरस्कार मिळणार आहे. आपलं आपल्याला आनंदाची गोष्ट म्हणजे ठाणे शहराचे आपल्या रहिवासी परंतु पदवीधर संघाचे आमदार विधान परिषदेचे यांना उत्कृष्ट संसदपटू म्हणून पुरस्कार देण्यात येणार आहे आणि त्याच्याबद्दल आपण सगळ्यांच्या तर्फे
भारत माता की जय.
डावखरे साहेब आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की.
राष्ट्रसेवेच्या करता आपण त्याला आपल्या बरोबर घ्यायचं आणि त्याच्यामुळे जे जे कर्तृत्ववान आहे त्याचं व्यवसायातही कर्तृत्व आहे, समाजसेवेमध्ये त्याच्यावर कुठलंही पद जरी नसलं तरी मेघनाथ घरत हे नाव जे आहे.
काही नाही, नाराजगी विराजगी काहीच नाही कोणाबद्दलही, पण भारतीय जनता पार्टीचं जर जो कार्य पद्धती जी आहे त्या पद्धतीचे बघूनच मी या पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे.
निवडणुका येत आहेत, त्या अनुषंगाने देखील
निवडणूक येतात नाही, त्या अनुषंगाने असं काही नाही. आपला कार्याच्या पद्धती जे आहेत, माझे स्वतःही मी आज एक कार्यकर्ता गेल्या वीस वर्षापासून कार्य करत आहे, त्यानिमित्ताने मी कामच करत राहीन.
शिंदेच्या शिवसेनेत नेमकी काय अडचण होती किंवा
इतकी वर्ष
नाही, कुठलाही नाही, नाही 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 असं काहीच नाही.
तिथे कामं होत नव्हती का?
शिंदे साहेबांच्याबद्दल किंवा कोणाही पा पार्टीबद्दल मला काहीच नाही, नाराजगी काहीच नाही. जे परंतु मला काहीतरी नवीन म्हणजे काहीतरी भारतीय पक्ष हा राष्ट्रीय पक्ष असल्यामुळे त्या पक्षामध्ये मी प्रवेश केलेला आहे.
कुठेतरी गळचेपी होत होती का त्या कारणास्तव या ठिकाणी तुम्ही?
नाही नाही, कुठल्याही प्रकारची गलचेपी नाही, काहीच नाही आणि नाराजगी तर अजिबात नाही, कोणाबद्दलही नाराजगी नव्हती. मी स्वतः तिथेही व्यवस्थित होतो. आज या पक्षामध्ये प्रवेश केला आहे, या पक्षाचं मला काम करायचं आहे.
तुमच्यासोबत किती लोक आहात आणि किती जणांनी या ठिकाणी प्रवेश?
किती
केला, त्यामुळे त्या भागात भाजपला
नाही नाही कुठल्याही प्रकारचे नाही नाही कोणी शाव शिवसेनेचे शाखा प्रमुख कोणीच नाही, प्रवेश बिवेश कोणाचाही झालेला नाही आहे. फक्त मी माझा प्रवेश आणि माझ्या कार्यकर्त्यांचा प्रवेश इथे झालेला आहे.
येणाऱ्या येणाऱ्या काळामध्ये भाजप वाढवण्यासाठी तुमच्या प्रभागामध्ये त्या भागात कशा प्रकारे प्रयत्न असणार?
बघा, काम काम करून पक्ष वाढवता येतो, त्या प्रकारेच आपण करणार आहे.
येणाऱ्या काळामध्ये आणखी देखील तुमचे काही कार्यकर्ते असतील, समर्थक असतील, ते भाजपमध्ये पक्षप्रवेश करतील का?
मी आज मी स्वतःहून प्रवेश केलेला आहे पक्षामध्ये. आता भाजपचा मी काम करत असताना लोक जे प्रभावित होतील ते जरूर आपल्या पक्ष म्हणजे पा भारतीय जनता पक्षामध्ये येतील.
घोडबंदरमध्ये अनेक समस्या आहे, वाहतूक कोंडी असेल, पाण्याची समस्या असेल, अशा प्रश्नाला घेऊन भाजपमध्ये तुम्ही पक्षप्रवेश यासाठी काय पाठपुरावा करणार का येणाऱ्या काळात?
नाही, पाठपुरावा तर करणारच, प्रत्येक गोष्टीसाठी पाठपुरावा करण्यासाठीच आपण हे पक्षामध्ये असतोच. कुठल्याही पक्षाचा जर आपल्याला सपोर्ट असला तर आपण कुठलीही गोष्ट मान्य करून घेऊ शकतो.
आहे का त्याच्यामुळे इकडे आले?
नाही, नाराजीच्या पेक्षा भारतीय जनता पार्टीचं ज्या पद्धतीने एक शिस्तबद्ध काम चालू आहे, शहर पातळीपासून देश पातळीपर्यंत विचारावर प्रभावित हो, हो होतात आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी ज्या पद्धतीने या देशाचा विकास करतायत त्यावर प्रभावित होऊन अनेक लोक येतात आणि त्याच्यामुळे त्या भागामध्ये अनेक प्रकारचं काम कार्यक्रम देखील भारतीय जनता पार्टीने चालू आहे. आणि खरं म्हणजे मेघनाथ घरत यांचा जो प्रवेश आहे, त्यांचे काका भारतीय जनता पार्टीचं तिथे काहीच नव्हतं तेव्हा झेंडा घेऊन उभे होते आणि त्याच्यामुळे तसे एक प्रकारे ते भाजप परिवारामध्ये पूर्वीपासून त्याचा परिवार आहे आणि निवडणुकीच्या तोंडावर येणं हे देखील चांगलं आहे. तिथल्या कामाला गती मिळेल, भारतीय जनता पार्टीला चालना मिळेल.
काही जण अशा पद्धतीने येतात की येणाऱ्या निवडणुकीत लोकप्रतिनिधी म्हणून त्यांची निवड व्हावी म्हणून काही लोक येतात, तर या ठिकाणी ते कशासाठी आले?
नाही, या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या कामावर प्रभावित होऊन आणि भारतीय जनता पार्टीमध्ये संधीही मिळते आणि कामाची शाबासकीही मिळते, त्याला ॲक्नॉलेज देखील केलं जातं, या भावनेने कार्यकर्ते येत असतात. प्रत्येकाला काही तिकिटाकरता येत नसतो किंवा प्रत्येकाला तिकीट पाहिजे म्हणून तो काही येत नसतो आणि त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टी एक सक्षम कार्यकर्त्यांची पार्टी होण्याकरता या प्रवेशामुळे अधिक फायदा आम्हाला निश्चितपणे होईल.
भाजप हे वाढत चाललेलं आहे. बघता गेल्या अनेक वर्षापासून सत्ता जी शिवसेनेची, येणाऱ्या काळात महापौर म्हणजे भाजपचा बसू शकतो, ज्यामध्ये नगरसेवक वाढत आहे.
भारतीय जनता पार्टीची कायम आणि प्रत्येक पक्षाचीच ही इच्छा असते की माझ्या पक्षाचे जास्त लोक निवडून यावेत, माझा पक्ष वाढीला लागावा आणि त्याच्यामध्ये काही चुकीचं काहीच नाही आहे आणि त्यामुळे भाजपच्या कार्यकर्त्याला त्याची भावना वाटणं ह्याच्यामध्ये मला असं काही वाटत नाही त्याच्यात काही गैर आहे. प्रत्येक पक्षाला पुढे जावंसं वाटत असतं, त्या ठिकाणी नेतृत्व करावंसं वाटत असतं आणि ती भावना व्यक्त होत असते.
सर, येणाऱ्या निवडणुकीच्या अगोदरच जागा वाटपांवर दावा प्रतिदावा जो आहे तो केला जातोय. ठाणे विधानसभेवरती देखील आता शिंदेची शिवसेना दावा दाखल करते.
आपण जो प्रश्न विचारला आहे तो राज्य पातळीवरचा प्रश्न आहे आणि राज्य पातळीवरच्या आमच्या शीर्षस्थ नेत्यांनी वेळोवेळी आपल्याला त्याची उत्तरं देखील दिलेली आहेत. त्याच्यामुळे मी वेगळं काही उत्तर देणं हे मला वाटतं या ठिकाणी गरजेचं पण नाही आहे आणि सगळ्यांना ज्ञात आहे. लवकरच पार्टीची जी आमची शीर्षस्थ नेते मंडळी आहेत, महायुतीचे आहेत, ते या जागेचं जागा वाटपाचा देखील Maharashtra चा निर्णय करणार आहेत. त्याच्यामुळे विशिष्ट या ठिकाणचं काही भाष्य करणं मला काही आता उचित वाटत नाही.
दादांनी साठ जागा सांगितल्या, त्यापैकी तीन काँग्रेस, तीन अपक्ष. कसं बघतात? एकीकडे छगन भुजबळ ऐंशी जागाचा दावा करत होता, फॉर्म्युला बसवण्यासाठी कुठे वेळ लागेल का? महाविकास आघाडी देखील तुमच्यासमोर कट्टर असे उमेदवार देणार आहेत.
याचं उत्तर जे आहे ते आमचे Maharashtra आचे नेते देवेंद्र फडणवीस साहेबच चांगल्या पद्धतीने देऊ शकतील आणि त्यांना वेळोवेळी विचारलेलं आहे. याचं उत्तर मी या ठिकाणी देणं उचित पण नाही आणि योग्य पण नाही.